मुझे ऐसा लगता है कि पार्टनर आने से पहले हमारी एक दुनिया होती है, वो दुनिया कायम होनी चाहिए उसके आने के बाद भी, और उसकी भी दुनिया बरकरार रखनी चाहिए जो उसकी पार्टनर होगी उसने. अ, और अ, अच्छे दोस्त होना बहुत ज़रूरी है, क्योंकि मैंने देखा है अक्सर लोग अपने स्पाउसेस के सामने अलग बिहेव करते हैं और अपने दोस्तों के साथ अलग बिहेव करते हैं. मुझे ये पसंद नहीं, तो ये सब ना हो, ऐसा पार्टनर मुझे चाहिए.
तारीख अवेलेबल नव्हती, ती वेगळ्या शूटसाठी गेली आहे.
ती कोणाला दुसऱ्याला पसंत करते.
I guess.
मला वाटतं.
ती वेगळ्या शूटमध्ये आहे, सो आम्ही प्रीमियरला नक्की बोलवू तिला. अं, मला या सिनेमासाठी आता परत सगळेच या मंचावर ऑनेस्टलीच बोलतायत, तर मला वाटतं मी पण सांगतो, मला या सिनेमासाठी सगळ्यात जास्त कन्व्हिन्स केले आहे ते सईने कन्व्हिन्स केलंय. जेव्हा आमचं नरेशन झालं, नरेशन झाल्यानंतर मला सिनेमा आवडला होता, मला स्ट्रक्चर आवडलं होतं, सगळं सगळं छान होतं.
Confused.
पण जसा प्रसन्न आहे की ही मुलगी योग्य आहे का, ही बरोबर आहे का, मग प्रेमात पडतोय का, मग काय करायचं, कसं करायचं, हे प्रश्न मलाही पडले होते की स्टोरी छान आहे, नरेशन, पण आपण कसे दिसू याच्यामध्ये, आपण हे चांगलं अ, करू शकू का नाही मला माहीत नाही. हे मी सगळं सईशी बोललो तेव्हा ती म्हणाली, तुला हेच कॅमेऱ्यासमोर करायचंय, जे कन्फ्युजन आत्ता डोक्यात चाललंय तेच तुला कॅमेऱ्यासमोर करायचंय. सो हा म्हणजे तोंड बंद कर आणि चुपचाप हा सिनेमा कर, हे तिने मला स्पष्टपणे सांगितलं. आणि पहिला दिवस जसा संपला शूटिंगचा तसं पहिल्या दिवशी मी तिला येऊन thank you म्हटलं, कारण मला नाहीतर मी आयुष्यात खूप मोठी संधी मिस केली असती अं, कुमारजी, विशाल आणि आदिती यांच्यासोबत काम करण्याची.
मला असं वाटतं की गाण्यातच एवढी एनर्जी आहे की ती संसर्गजन्य आहे, ती पसरतेच, म्हणजे you can't help it, इतकी एनर्जी आहे. त्यामुळे गाण्याने आम्हाला खूप एनर्जी दिली आणि आम्हाला पप्पूजी आणि मालूजींनी खूप एनर्जी दिली. मी आणि सिद्धार्थ जेव्हा शूट करत होतो तेव्हा हे कसं होणार आहे याची आम्हाला जराही कल्पना नव्हती, कारण आम्ही खूप चांगले मित्र आहोत आणि मग पेअर म्हणून कसे आम्ही दिसणार आहोत याचा एका पॉइंटला आम्ही विचार करणं सोडून दिलं, कारण आम्हाला ते खूप त्रास होत होता सतत विचार करून. पण आता जे दिसतंय त्याच्यावरून आम्ही तुमच्यासारखेच खूप खुश आहोत. वो आइकॉनिक हैं, उनसे सभी इंस्पायर्ड हैं, मैं भी हूँ. अ, जिस तरह से उन्होंने अपना करियर बनाया था, अपनी स्पेस बनाई थी, वो एक आइकॉन है, तो हर कोई आइकॉनिक होना चाहता है, मैं भी होना चाहती हूँ. और अ, इसकी फैमिली ना पूरी फिल्मी है और इसका नाम है श्रीदेवी भोसले. यही रिजेम्बलेंस है. लेकिन आपने ये सवाल पूछा, मुझे बहुत अच्छा लगा. अ, उन्होंने अपनी लेगेसी पीछे छोड़ के गई हैं वो, और अ, We look up to her always still and will. Sridevi ही वेंगुर्ल्याची आहे आणि स्वाती ही तिची पेट आहे. अ, आणि ती त्या दोघी इतक्या जवळच्या आहेत, इतक्या क्लोज आहेत की तिचं असं म्हणणं आहे की स्वातीने अप्रूव्ह केलं तरच मी, स्वाती जो पसंत करेल मुलगा त्याच्याशी मी लग्न करेल. आणि मी तिला प्रेमाने स्वातू असं म्हणते.
वा वा, क्या बात आहे यार. एकदा स्वातीसाठी पण मला वाटतं टाळ्या वाजवलं पाहिजे, काही हरकत नाही.
हो, आणि तिने सिनेमात, मी I am not kidding, तिने सिनेमात खरंच खूप भारी काम केलंय. तिच्या काही रिॲक्शन्समुळे आमचे सीनच्या सीन्स बदललेत. त्यामुळे खरंच स्वातीसाठी एकदा जोरदार टाळ्या.